धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत, निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो, धनवर्षाव आपणाकडे अखंडित होवो. ही दिवाळी आपणास व आपल्या कुटुंबास आनंदाची आणि भरभराटीची जावो. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करायची, धनत्रयोदशीच्या पूजेसाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे, अतिशय साध्या सोप्या पण पारंपरिक पद्धतीने मंत्रासहित धनत्रयोदशीची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर पूजा करण्याची योग्य वेळ म्हणजेच शुभ मुहूर्त, अपमृत्यू टाळण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपक सुद्धा लावला जातो. तर हा यमदीपक लावण्याची योग्य वेळ कोणती आहे, हा यमदीपक कधी, कसा व कुठे लावायचा आहे, यमदीपक लावण्यासाठी तेल कोणतं वापरायचं आहे, यमदीपक लावण्यासाठी वात कोणती वापरायची आहे, फुलवात वापरायची आहे की लांबवात वापरायची आहे, किती वाती वापरायच्या आहेत, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी या यमदीपकाचं विसर्जन कसं करायचं आहे, या दिवशी तेरा दिवे लावण्याची सुद्धा प्रथा आहे, तर हे तेरा दिवे कधी, कसे व कुठे लावायचे आहेत अशी सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण व शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. यावर्षी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी धनत्रयोदशी आलेली आहे. या दिवशी धन्वंतरी देवतेचं पूजन केलं जातं, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं भगवान कुबेरांसह व धनधान्याचं सुद्धा पूजन केलं जातं. धनत्रयोदशी हा सण धन्वंतरीच्या जन्मोत्सवाशी संबंधित आहे आणि या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहेत आणि भगवान विष्णूंचा अवतार आहेत. समुद्रमंथनातून अमृत आणि आयुर्वेदाचे ज्ञान घेऊन ते अवतरले, त्यामुळे त्यांना देवांचे वैद्य म्हणतात आणि आरोग्यासाठी त्यांची पूजा केली जाते. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी देवतेचा जन्म झाला. त्यांच्या हातात अमृताने भरलेला एक कलश आहे. धन्वंतरी देवतेला आयुर्वेदाचे जनक मानले जाते आणि ते आरोग्याचे देव आहेत. त्यांच्या हातात असलेले शंख, चक्र, जळू म्हणजेच औषधी आणि अमृताचा कलश हे सर्व रोगांवरचे उपाय दर्शवतात. त्यांच्या पूजनाने वर्षभर आपले आरोग्य चांगले राहते आणि अनेक रोगांपासून आपल्याला व आपल्या कुटुंबियांना मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेचं अवश्य पूजन करावं. पूजेसाठी एखादा चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं. धन्वंतरी देवतेचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना गंध लावायचं, हार असेल तर तो घालून घ्यायचा आणि भिंतीला टेकून त्या चौरंगावर किंवा पाटावर हा फोटो ठेवायचा आहे.
त्यानंतर कलश स्थापनेसाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, कुंकवाने त्यावर स्वास्तिक काढायचं, पाच उभ्या रेषा ओढून घ्यायच्या खालून वरी आणि तो तांब्या कलश स्थापनेसाठी वापरायचा. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करत असतो, त्यामुळे सर्वप्रथम एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिवा कधीही डायरेक्ट चौरंगावर, पाटावर किंवा जमिनीवर ठेवायचा नसतो. दिव्याला नेहमी अक्षतांचं आसन द्यायचं असतं. थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे. दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर दिव्याचं पूजन करायचं आहे. श्री दीपदेवताभ्यो नमः. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे असं म्हणायचं व दिव्याला नमस्कार करून पूजनाला सुरुवात करायची आहे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन आणि संकल्प करायचा आहे. आचमनाने आपल्या मनाची व शरीराची शुद्धी होते, तसेच संकल्पाने आपली पूजा सुफळ संपूर्ण होते, पूजा सिद्धीस जाते व पूजेचे संपूर्ण पुण्यफळ आपल्याला मिळते. आचमन करण्यासाठी एक ताम्हण घ्यायचं, आपल्या उजव्या हातात डाव्या हाताने पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः व ते पाणी पिऊन घ्यायचं. परत दुसऱ्या वेळेस उजव्या हातावर पाणी घ्यायचं, त्यावेळी म्हणायचं ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. परत तिसऱ्या वेळेस उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. परत चौथ्या वेळेस उजव्या हातावर पाणी घ्यायचं, ओम गोविंदाय नमः म्हणायचं आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर संकल्प करायचा. संकल्प करण्यासाठी उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, फूल टाकायचं आणि आपलं पूर्ण नाव व गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं व त्या दिवशीची तारीख आणि वार याचाही उल्लेख करायचा. जसं की मी तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, त्या दिवशीची तारीख, त्या दिवशीचा वार, दिवाळी धनत्रयोदशी निमित्त माझ्या घरामध्ये धन्वंतरी देवतेचं, माता लक्ष्मीचं, कुबेर भगवानांचं पूजन करत आहे. मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्य लाभावं, तसेच माता लक्ष्मीची, भगवान कुबेरांची आमच्यावर कृपा होऊन आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, कुटुंबामध्ये एकोपा नांदावा यासाठी ही पूजा करत आहे आणि हातातलं पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. गणपती बाप्पा, माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेला आसन देण्यासाठी दोन एकत्रितपणे विड्याची पानं घ्यायची, ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहेत. परत दोन पानं घ्यायची, ती मध्यभागी ठेवायची, परत दोन पानं घ्यायची, ती आपल्या उजव्या हाताला ठेवायची आहेत. या तिन्ही विड्याच्या पानांवरती थोड्याशा थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. बरेच जण काय करतात, एक सिंगल सिंगल विड्याचं पान ठेवतात, पण आमच्याकडे असं म्हटलं जातं की पूजेमध्ये सिंगल विड्याचं पान कधीच ठेवायचं नाही, एकावर एक दोन अशीच विड्याची पानं ठेवायची.
जे आपल्या डाव्या हाताला विड्याचं पान आहे त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. जे मधलं विड्याचं पान आहे त्यावर माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती ठेवायची किंवा श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं. आणि आपल्या उजव्या हाताला जे विड्याचं पान आहे त्यावर धन्वंतरी देवता स्वरूप एक सुपारी ठेवायची आहे. आता कलशाची स्थापना करून घ्यायची. छोटीशी तांदूळाची रास टाकायची आहे, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यावर तांब्याचा तांब्या ठेवायचा, आपण सुरुवातीला स्वास्तिक काढून घेतलेला, आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी त्याच्या कंठापर्यंत भरायचं. त्या कलशामध्ये हळद कुंकू अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं. त्यावर पाच आंब्याची पानं किंवा पाच नागवेलीची म्हणजे खाऊची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर पाणीदार असं एक नारळ ठेवायचं आहे आणि कलश देवतेचं पूजन करायचं. श्री कलश देवताभ्यो नमः. हे कलश देवता, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करत आहे असं म्हणून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं, दूध किंवा पंचामृत घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक केला किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतं. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती उचलायची, स्वच्छ पुसून घ्यायची, त्या विड्याच्या पानावर ठेवायची आणि पूजन करायचं. श्री महागणपतये नमः. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर परत ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, पंचामृत घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती ठेवायची किंवा श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं आहे. श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्तम म्हणून किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालेल किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. माता लक्ष्मीचा सर्वात सोपा मंत्र आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणून अभिषेक केला तुम्ही तरी सुद्धा चालतो. अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती मधल्या विड्याच्या पानावर ठेवायची आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या, फूल वाहून घ्यायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुबेर भगवानांचं पूजन करायचं. परत स्वच्छ करून ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर कुबेर मूर्ती किंवा कुबेर यंत्र ठेवायचं. दोन्हीही असेल तर दोन्हीही ठेवायचं आणि काहीच नसेल तर कुबेर भगवान स्वरूप सुपारी ठेवायची आहे, त्यावर अभिषेक करायचा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. अभिषेक करताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे कुबेर भगवान, आत्तापर्यंत जे काही तुम्ही धनधान्य समृद्धी आम्हाला दिली त्याबद्दल तुम्हाला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो आणि याही पुढे तुम्ही आम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर द्यावं अशी मी तुम्हाला प्रार्थना करते. तो मंत्र अशा प्रकारे आहे. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिम मे देही दापय स्वाहा. हा मंत्र परत एकदा तुम्ही ऐका, लिहून घ्या आणि कुबेर भगवानांच्या मूर्तीवर, सुपारीवर किंवा कुबेर यंत्रावर अभिषेक करताना आवर्जून म्हणा. त्यानंतर हा मंत्र म्हणत म्हणत कुबेर भगवानांचं पूजन करा, त्यांना फुलं अर्पण करा, धूप दीप ओवाळून घ्या, त्यांना प्रार्थना करा. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर चांगला चालावा यासाठी, तुमच्या घरात नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी यासाठी. त्यानंतर सप्तधान्य, पाच धान्य किंवा नऊ धान्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. जेवढ्या धान्याचं तुम्ही पूजन करणार आहात तेवढ्या थोड्याशा थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्या त्या अक्षदांवरती असे सुगडे मिळतात दिवाळीच्या दिवसांमध्ये, या सुगड्यांमध्ये तुम्ही ते धान्य भरून त्यांचं पूजन करू शकता किंवा तुम्ही वाटीमध्ये धान्य भरून त्यांचं पूजन केलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही धान्याच्या छोट्या छोट्या राशी मांडल्या आणि त्यांचं पूजन केलं तरी सुद्धा चालेल. या दिवशी माता लक्ष्मीचे पुत्र म्हणजेच त्यांचे मुलं यांनी लक्ष्मी साधना केली होती, म्हणूनच श्रीयंत्राबरोबरच सोनं, चांदी आणि पैशांचंही या दिवशी पूजन केलं जातं. या दिवशी धन्वंतरी देवतेला धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. धन्वंतरी देवता हे विष्णू भगवानांचंच एक रूप आहे, म्हणून त्यांना या दिवशी तुळस आवर्जून अर्पण करायची आहे आणि नैवेद्यावर सुद्धा तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर धन्वंतरी देवतेची आरती करायची. धन्वंतरी देवतेची आरती विदाऊट म्युझिक मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती आणि नंतर तुमची कुलदेवी किंवा तुमचं कुलदैवत यांची आरती करून कापूर आरती करायची आहे. या दिवशी तेरा दिवे लावण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. पण हे तेरा दिवे कसे लावायचे, कुठे लावायचे, हे तेरा दिवे पणतीचे वापरायचे की कणकेचे बनवायचे, कणकेचे दिवे बनवताना ते किती मुखी बनवायचे, त्यामध्ये मीठ टाकायचं का, हळद टाकायची का, कोणतं तेल वापरायचं की तुपाचे लावायचे, कोणती वात वापरायची, असे खूप सारे प्रश्न या तेरा दिव्यांबद्दल आहेत. त्यामुळे यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आणि तेरा दिवे सुद्धा या दिवशी तुम्हाला आवर्जून लावायचे आहेत. या दिवशी तेरा दिवे लावल्याने जेही काही आपलं धन धान्य ऐश्वर असतं ते तेरा पटीने वाढतं असं म्हटलं जातं, म्हणून तेरा दिव्यांना या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. तसेच या दिवशी यमदीप सुद्धा लावला जातो, म्हणजे यमदीपदान सुद्धा केलं जातं. तर हा यमाचा दीपक कसा बनवायचा हे प्रत्यक्षपणे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि तेरा दिवे सुद्धा जर तुम्हाला कणकेचे बनवायचे असतील तर ते कसे बनवायचे हे सुद्धा प्रत्यक्षपणे मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर यमदीप कसा लावायचा, कुठे लावायचा, त्याचे काय नियम आहेत, दुसऱ्या दिवशी या यमदीपकाचं काय करायचं, अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यातून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. या दिवशी धन्वंतरी देवतेचं पूजन झाल्यानंतर रोगमुक्तीसाठी आपल्याला व आपल्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी हा मंत्र एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. ओम नमो भगवते अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय औषध चक्र नारायणाय स्वाहा. परत एक वेळा मंत्र सांगते. ओम नमो भगवते अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय औषध चक्र नारायणाय स्वाहा. हा धन्वंतरी देवतेचा मंत्र आहे जो या दिवशी आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम एक वेळा म्हणायचा आहे, रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे, गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे एक वेळा, महामृत्युंजय मंत्र एक वेळा म्हणायचा आहे किंवा एकशे आठ वेळा सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर कालभैरवाष्टकम एक वेळा आपल्याला म्हणायचं आहे. जशी आपण स्तोत्र मंत्रासहित विधिवत धनत्रयोदशीची पूजा केली त्याचप्रमाणे स्तोत्र मंत्रासहित विधिवत धनत्रयोदशीची उत्तर पूजा कशी करावी हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार उत्तर पूजा करू शकता. आणि हो, धनत्रयोदशीचं पूजन झाल्यानंतर या सर्व सेवा जेव्हा आपण करतो त्याच वेळी खऱ्या अर्थाने आपलं धनत्रयोदशीचं पूजन पूर्ण होतं. I hope धनतेरसची पूजा कशी करावी याची माहिती तुम्हाला मिळालेली असेल. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. परत एकदा तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि नमस्कार.